नमस्कार. आजची कथा दुसरी संधी, लेखिका सविता किरनाळे. मुग्धाने टेबलवरील घंटी वाजवताच रिसेप्शनिस्टने पुढील जोडप्याला केबिनमध्ये पाठवले. सुखवस्तू दिसणारे मध्यमवयीन नलिनी आणि मोहन आत येऊन मुग्धासमोर बसले. मोहनच्या नजरेत संशय दिसत होता तर नलिनी बावरलेली, मलूल अशी होती. सगळ्यात आधी तर मला एक गोष्ट स्पष्ट करायची आहे. ती म्हणजे आम्हाला कसल्याच मॅरेज काउन्सेलरची गरज नाही. Our marriage is perfect. पण माहीत नाही ही काय डोक्यात घेऊन बसली आहे. फक्त हिच्या समाधानासाठी मी इथं आलोय. त्याचं ते आढ्यतापूर्ण बोलणे ऐकून मुग्धाला मनातून हसू आले, पण वरवर शांतपणा धारण करत ती म्हणाली, तुमचे लग्न परफेक्ट असेल तर त्याचा मला आनंदच होईल. पण आता इथे आलाच आहात तर थोडी माहिती दिली तर बरे होईल. मुग्धा एक व्यावसायिक मॅरेज काउन्सेलर होती. आपल्या योग्य सल्ल्याच्या आधारे तिने आत्तापर्यंत कित्येक संसार मोडण्यापासून वाचवली होती. तिची अपॉइंटमेंट मिळणे ही साधीसुधी गोष्ट नव्हती. कमीत कमी तीन दिवसांची प्रतीक्षा केल्यावर तिला भेटता यायचे. याचे कारण म्हणजे ती मर्यादित आणि मोजक्याच केसेस घ्यायची. बाकीच्या तिच्या सहकाऱ्यांना, ज्यांना तिनेच प्रशिक्षित केले होते, रेफर केल्या जायच्या. मोहन आणि नलिनीची केस मुग्धाच्या मैत्रिणीने आग्रह करून स्वीकारायला लावली होती, म्हणून मुग्धा शांतपणे मोहनची बडबड ऐकत होती. मॅम, मी एका नामांकित सी ए फर्ममध्ये ज्येष्ठ सल्लागार आहे. अर्थात खूप कष्टाने इथे पोहोचलो. एक मुलगा आणि मुलगी आहे आम्हाला. दोघेही बोर्डिंग स्कूलमध्ये शिकतात. छानसा बंगला, नोकरचाकर, चारचाकी असं उत्तम जीवन आहे. पण कितीही काहीही करा, नलिनी खूशच नसते. कायम दुर्मुखलेला चेहरा, शून्यात पाहत बसणे. मी तिला कित्येक वेळा सांगितलं, मैत्रिणी बनव, आपले छंद जप, फिरायला जा, पण नाही. कोणता नवरा बायकोला इतके स्वातंत्र्य देतो? असंही नाही की दिवसभर तिला घरात डांबून ठेवलं जातं. अधूनमधून आम्ही फिरायला, बाहेर जेवायला जातो. हवे तितके कपडे दागिने घे असंही सांगून ठेवलं हिला. अजून काय पाहिजे एका स्त्रीला खुश व्हायला, तुम्हीच सांगा.
आल्यापासून नलिनीने एक शब्दही उच्चारला नव्हता. ती अशीच बसून होती, जणू तिला आपली बाजू मांडायचीच नव्हती. मला एक सांगा मिस्टर मोहन, या आधीपासून अशाच आहेत की हल्ली यांच्यात हा बदल जाणवतोय? मुग्धाने विचारले. अं, नाही. आधी अशी नव्हती ही. व्यवस्थित राहायची. दिवसभरातील सगळ्या घडामोडी सांगायची. पण हळूहळू ते कमी झालं. आधी मलाही ते लक्षात नाही आलं, कारण मी दिवसभर कामात असायचो. मग घरी आल्यावर शांतता उलट बरीच वाटायची. शांतपणे वाचन, सुट्टीच्या दिवशी बागकाम करता यायचे. परिस्थिती मुग्धाच्या लक्षात आली. समोरच्या लॅपटॉपवर तिने पटकन काही शोधले आणि मोहनकडे पाहत म्हणाली, तुम्हाला बागकामाचा चांगलाच शौक दिसतोय मिस्टर मोहन. मस्त मेंटेन केली आहे तुम्ही तुमची बाग. तिने मधूनच बागेचे काय काढले मोहनला समजेनासे झाले. पण मुग्धा पुढे बोलतच होती. मला तुम्हाला कोणताही सल्ला किंवा सूचना द्यायची नाही. फक्त एक प्रयोग कराल का? पुढील तीन आठवडे बागेची किंवा बागेतील कुठल्याच झाडाची सफाई करू नका. पाणी, खत इत्यादी वेळेवर द्या, पण सुकलेली, वाळलेली पानं मात्र काढू नका. हे ऐकून मोहन संभ्रमात पडला. पण नलिनीच्या डोळ्यात एक चमक तरळून गेली. त्यावरून आपण बरोबर मार्गावर असल्याची खात्री पटली. दोघांना तीन आठवड्यांनी यायला सांगून मुग्धाने त्यांना निरोप दिला. ते दोघे जाताच मुग्धाने हाताचे तळवे डोळ्यांवर दाबून धरले. दोन मिनिटं तसेच शांत बसून झाल्यावर बाजूला ठेवलेल्या बाटलीतील घोटभर पाणी पिऊन ती पुढच्या केसकडे वळली. आजच्या दिवसातील ही शेवटची केस होती. घंटीचा आवाज ऐकून बाहेर बसलेल्या जोडप्याला नेहाने, रिसेप्शनिस्टने आत पाठवले. दोघेही तरुण, सुशिक्षित, चांगल्या घरातील वाटत होते. त्यांच्या आविर्भावावरून मुग्धाने अंदाज केला की बहुतेक मुलीला त्यांच्या घरातल्यांपासून दूर राहायचे आहे. ज्याप्रमाणे ती नवऱ्याकडे रागीट कटाक्ष टाकत होती आणि तो थोडासा हताश दिसत होता, त्यावरून मुग्धाने हा अंदाज बांधला होता. त्या मुलीने बोलण्यासाठी तोंड उघडले आणि चार वाक्यातच आपला अंदाज बरोबर असल्याचे मुग्धाला लक्षात आले. उगाच नाही तिला मानसशास्त्रातील सुवर्णपदक मिळाले होते.
मॅम, मी अगोदरपासूनच स्वतंत्र व्यक्तिमत्वाची व्यक्ती आहे. मला स्वतःची आणि इतरांची स्पेस जपायला आवडतं. मी कधीच कोणाच्या गोष्टीत नाक खुपसत नाही आणि त्यांनीही माझ्या कसल्याच गोष्टीत नाक खुपसू नये इतकंच माझं म्हणणं असतं. आमचे अरेंज मॅरेज आहे. माझा नवरा हा एकुलता एक मुलगा. गावाकडे घर, पेन्शनधारक सासू सासरे असं सगळं व्यवस्थित आहे. सासू सासरे आमच्याकडेच राहतात. लग्नानंतर काही महिने छान गेले. मला वाटलं की काही दिवस राहून ते गावाकडे राहायला जातील, पण कसं काय? बरं आहेत, त्याचाही काही प्रॉब्लेम नाही, पण अजूनही घरात लुडबुड चालूच. सकाळ सकाळी नाश्त्यासाठी कॉर्नफ्लेक्स, सँडविच, ओट्स वगैरे बनवावं म्हटलं तर आम्ही उठायच्या आधी काहीतरी गावठी बनवून ठेवलेलं असतं. कधी बाहेर जेवायला जाऊ म्हटलं तर पचन होत नाही, मसालेदार आवडत नाही, ही कारणं. सोडून जावं म्हटलं तर परत आम्हालाच गिल्टी वाटतं. एक ना ए अनेक. किती गोष्टी सांगू तुम्हाला. मला ते घर माझं वाटतच नाही. सतत नजर असल्यासारखी वाटते त्या दोघांची आम्हा दोघांवर. नाही म्हणायला घर तेवढे व्यवस्थित सांभाळतात, पण मॅम प्लीज मला यातून सोडवा हो. घुसमट होते आहे माझी या घरात. घुसमट तुझी नाही, आमची होती आहे. मॅम, ही आमच्यात कधीच मिसळत नाही. घरी कुठल्या कामाला हात लावत नाही. सगळं काम माझी आई करते, तेही हिला आवडत नाही. नेहमी ही तिला टोमणे मारत असते. घरी असल्यावर पूर्ण वेळ बेडरूममध्येच तर असते, अजून कसली स्पेस हवी हिला? तो उसळून म्हणाला. अरे मला नाही राहायचं असं. एकतर मला वेगळं राहायचं आहे, नाहीतर इथे राहायचंच नाही. मुग्धाने दोघांना शांत केले आणि एकेकट्याला बोलण्याची इच्छा व्यक्त केली. तिला समस्येचे मूळ समजले होते. लहान कुटुंबात वाढलेल्या या तरुणीला आपल्या आईसारख्या संसाराच्या नाड्या आपल्याच हातात राहाव्यात असे वाटत होते. सासूबाईंचे प्रेमाने घरात वावरणे तिला लुड लुडबुड, आपल्या स्पेसवर अतिक्रमण वाटत होते. पाहायला गेलं तर या प्रश्नाचे उत्तर अतिशय सोपे होते, पण बायकोचे ऐकून पालकांना सोडणे त्याला पटत नव्हते. मुग्धाने तरुणाला काही महिन्यांसाठी आपल्या आईवडिलांना फिरायला पाठवायला किंवा शक्य असेल तर काही महिन्यांसाठी स्वतःची बदली करून घेण्यास सांगितले, जेणेकरून त्याच्या बायकोला हवी तशी स्पेस मिळेल. मुग्धाचे गृहीतक एकदम साधे होते. मुलाच्या पालकांची अतिपरिचयात अवज्ञा अशी अवस्था झाली होती.
घरात आपली कमांड असावी या इच्छेपायी सुनेला त्यांची प्रामाणिक मदत पटत नव्हती. मुग्धाने आपला सल्ला दिला होता. त्याप्रमाणे चार महिन्यांसाठी त्या मुलाने आईवडिलांना नामांकित यात्रा कंपनीतर्फे भारतभ्रमण यात्रेला पाठवले. सुरुवातीला आनंदात असणाऱ्या मुलीला आठवडाभरातच सासूची मदत आणि लुडबूड यातील फरक जाणवू लागला. ऑफिस, घरकाम यातील तोल सांभाळताना तिची कसरत होऊ लागली. रोज रोज ओट्स, कॉर्नफ्लेक्स खाल्ल्यावर सासूबाईंच्या गावठी नाश्त्याची आठवण येऊ लागली. कसंबसं घर तेवढं सांभाळतात म्हणणारी सून त्या आहेत म्हणून घर घरासारखं वाटतं या मतापर्यंत येऊन पोहोचली. दीड महिन्यात दोघे परत आले. तरुण एकदम खुश होता, कारण त्याचा संसार मोडता मोडता वाचला होता. मुग्धाची रिसेप्शनिस्ट नेहा मुग्धाच्या कौशल्याने प्रभावित झाली होती. एक दिवस तिने विचारूनच टाकले, नेहा, हे मी आजपर्यंत कुणालाच सांगितले नाही, कारण याचा संबंध माझ्या खाजगी आयुष्याशी आहे. मुग्धा भूतकाळात हरवून गेली. पंधरा वर्षांपूर्वी माझं एका सभ्य सुशिक्षित तरुणाबरोबर लग्न झालं होतं. माझ्या माहेरपेक्षा सासरची आर्थिक परिस्थिती थोडी कमी होती, ज्याचा माझ्या आईला खूप गर्व होता. माझं लग्न माझ्या पप्पांच्या इच्छेनुसार झाले होते, कारण त्यांना त्या मुलाचा, त्याच्या घरच्या व्यक्तींचा स्वभाव आवडला होता. त्या घरात आपली मुलगी सुखी राहील याची त्यांना खात्री होती. इनफॅक्ट मलाही सुरुवातीला सगळं खूप आवडायचं. मायाळू सासू, करारे सासरे, अल्लड नणंद आणि प्रेमळ नवरा. अजून काय हवं आयुष्यात, नाही का? पण या पणवरच सर्व गोष्टी अवलंबून असतात. मी अधूनमधून माहेरी जायची तेव्हा मला दोन्ही घरातील अंतर जाणवू लागलं. जिथे तुलना होऊ लागते तिथे नाखुशीचं बीज रोवले जाते. जर माणूस एखाद्या नात्यात खुश, समाधानी नसेल तर आता असमाधानी राहण्याची अनेक कारणं असू शकतात म्हणा, तर तो त्यापासून सुटका मिळवण्याचा प्रयत्न करू लागता. हां, पण जरुरी नाही की ती सुटका फिजिकल असेल. कधीकधी मेंटली डिटॅच होतो, जसं नलिनी झाली तशी. तर आधी सासरी ज्या गोष्टी मला आवडायच्या त्या आता डाऊन मार्केट वाटायला लागल्या. राहणीमानातले फरक प्रकर्षाने जाणवू लागला. आगीत तेल ओतायला होतेच काही लोक. अर्थात पप्पांसारखे लोक पण होते समजवायला. पण म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी. मी घटस्फोट घेतला नेहा. पप्पांनी मला त्याबद्दल कधीच माफ नाही केलं. जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं आपण केलेला मूर्खपणा जाणवायला लागला.
परंतु जीवनात अनडू बटन नसतं ना गं. मी परत अर्धवट राहिलेले शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. विद्यापीठात मानसशास्त्र शिकायला प्रवेश घेतला. एकच ध्येय होतं, या शिक्षणाचा उपयोग जे लोक माझ्यासारखी चूक करू पाहतात त्यांना योग्य मार्गदर्शन करायचा. इतक्यात क्लिनिकमधील प्रतीक्षा कक्षात कुणीतरी प्रवेश केल्याचे दिसले. नेहाने पाहिले तर ते नलिनी आणि मोहन होते. मुग्धाने त्यांना आत बोलावले. लगेच मोहन सुरू झाला. मॅम, मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे केलं तर माझी बाग सुकून गेली. का बरं असं? तुम्ही वेळेवर खत पाणी देत होतात ना? हो अहो, पण जर बुंध्यातील वाळलेली पानं, कचरा वगैरे काढला नाही तर पाण्याचा निचरा कसं होईल? आणि तो झाला नाही तर रोपटी सुकणारच ना? Exactly mister Mohan, माणसांचंही तसंच असतं. सुरुवातीला नलिनी तुमच्याशी बोलून मनातील भावनांचा निचरा करायचा प्रयत्न करायच्या, पण तुम्ही प्रतिसाद न दिल्याने त्या गप्प राहायला लागल्या. तुम्ही त्यांच्या मौनाचा सोयीस्कर अर्थ लावून मोकळं झालात. मला वाटतं तुम्ही समजलात मला काय सांगायचं आहे. अजूनही वेळ गेली नाही. बाग पूर्ण ओसाड होण्याआधी प्रयत्न केला तर परत फुलू शकते, नाही का? मोहनला योग्य सल्ला मिळाला होता. मुग्धाचे आभार मानत तो नलिनीला घेऊन बाहेर पडला. तर नेहा, मी काय सांगत होते की मला आपलं आयुष्य सावरायची दुसरी संधी मिळाली नाही, पण इतरांना त्या मिळावी याचा मी पूर्ण प्रयत्न करते. मुग्धाने आपले बोलणे पूर्ण केले. समाप्त. कथा आवडली तर माझे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नव्या कथेसह.